नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना 22 सप्टेंबर रोजी आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे कपडे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. सहावा दिवस लाल, देवी कात्यायनी. दिनांक 27 सप्टेंबर, रंग राखाडी, देवी कात्यायनी. महत्व धैर्य आणि यशाचे प्रतीक. रंग आवेग आणि प्रेम दर्शवतो आणि व्यक्तीला ऊर्जा आणि जोमाने भरतो. माळ सहावी, नवदुर्गेचे सहावे रूप देवी कात्यायनी. पाहूया पूजाविधी, मंत्र आणि स्वरूप. मातेचे शारदीय नवरात्री ललित पंचमीनंतर दुर्गा देवीच्या सहाव्या रूपाची पूजा केली जाते. यानंतर सरस्वती पूजनाची तयारी केली जाते. नवरात्रीची सहावी माळ शारदीय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची पूजा केली जाते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने धन, धर्म, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच या देवीला महिषासुर वर्धिनी या नावाने देखील ओळखले जाते. देवीला लाल फुले आणि लाल वस्त्र अर्पण केले जाते. तसेच मधापासून बनवलेली मिठाई अर्पण केली जाते. जाणून घेऊया पूजा पद्धत आणि मंत्रविधी. देवी कात्यायनीचे स्वरूप. देवी कात्यायनीचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि लाघवी आहे. चार भुजा असलेल्या देवीच्या वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फुल आहे. देवी कात्यायनीची उपासना केल्याने व्यक्तीला बुद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. कसे पडले देवी कात्यायनीचे नाव ऐका. एकदा महर्षी कात्यायन यांनी भगवती पारंबाची पूजा करताना अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली. तेव्हा त्यांच्यासमोर देवी प्रकट झाली आणि वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी देवीला माझी कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. देवी भगवतीने त्यांची विनंती मान्य केली आणि कन्या म्हणून जन्म घेतला. त्यानंतर तिचे नाव कात्यायनी ठेवण्यात आले.